तर जय शिवराय मित्रांनो, तर आज आपल्याला जायचं होतं झेंडूला औषध आणण्यासाठी गावाकडं. मग काय, धुतले हातपाय आणि झालो आपल्या गाडीच्या दिशेने रवाना. नंतर काढली आपली बसंती बाहेर आणि झालो तीनशे साठच्या स्पीडनं गावाच्या दिशेने रवाना. आणि आलो गावातल्या शिवनेरी सेवा केंद्र बाभुळगाव इथे औषधी घेण्यासाठी. आणि आपले दाजी म्हणतात, बोला काय सेवा करू? म्हणलं आपली काही सेवा करू नका, फक्त आपल्या वावरातली आळी शेजाऱ्याच्या वावरात घालायसाठी चांगली औषधी द्या. दाजीने काढले औषध आणि बिल बी केलं तयार. मारली आपण बिलावर सही. आणि दाजीचं नाव आहे प्रवीण शामराव शिंदे, यांना तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. याच्या इथल्या औषधाचा एकदम रिझल्ट चांगला आहे. नंतर दाजीला केला ताटा आणि झालो आपल्या गाडीच्या दिशेने रवाना. आणि हे आहे आमच्या गावातलं मारुतीचं देवस्थान. आणि मारुतीला म्हणलं, माझ्या मित्राचं लग्न तरी होऊ दे रे भाऊ, लय लग्नाचे राहिलेत माझ्या गावात. नंतर गावाला केला ताटा आणि झालो आपल्या शेताच्या दिशेने रवाना तीनशे साठच्या स्पीडने. घेतला आपला पंप आणि औषधी, आता टाकतो मी फवारून. मित्रांनो, तुम्ही चारशे ऐंशीच्या स्पीडनं फॉलोचं बटन दाबा. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. आणि पप्या वाजव बरं आता.
येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला.